नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधांच्या अभावी होतात मृत्यू. सुरेश म्हात्रे. 24 तारखेला बाळ्यामामा यांचा वाडा क्रूज दौऱ्यादरम्यान वाड्याहून अंबाडीकडे जाणाऱ्या टेम्पोने अनेक जणांना धडक देऊन मोठा अपघात झाला असताना त्यामध्ये 3 जणांचा मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी झाले होते. ही घटना बाळ्यामामा यांना कळताच त्यांनी वाडा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन चौकशी केली. ग्रामीण बहुबल क्षेत्रात येथील रुग्णालयामध्ये अनेक सुविधांचा अभाव आढळून आला. अशा असुविधेअभावी अनेक जणांना आपला जीव गमवावा लागतो अशी खंत त्यांनी व्यक्त केली. येथे फक्त प्राथमिक उपचार केला जातो. पुढील उपचारासाठी भिवंडी व ठाण्यासारख्या ठिकाणी रुग्ण हलवताना अनेक वेळा त्यांना आपला जीव गमवावा लागतो. रुग्णांची चौकशी करून त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना दिलासा दिला. IndiaNews28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.
मग तुम्ही प्रचारासाठी सध्या मतदार भागामध्ये फिरतायत. आज तुम्ही वाडा हॉस्पिटलला भेट देतात. एक मोठी दुर्घटना घडली, त्याच्यामध्ये एका टेम्पोवाल्याने 3 बाईक स्वारांना उडवले, त्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू आहे. तुम्ही हॉस्पिटलमध्ये सध्या एंट्री केली असेल, या ठिकाणची परिस्थिती काय सध्या?
आज या ठिकाणी जी काही दुर्घटना घडली, ॲक्सिडेंटमध्ये वाटतं 2 लोक मृत्युमुखी पडली, दोघं सिरियस आहेत, क्रिटिकल विषय आहे, त्यांना ठाण्याला पाठवलेलं आहे आणि 2 लोकांना इथं उपचार सुरू आहे. खरं म्हटलं तरी खूप दुर्दैवी घटना आहे. परंतु जेव्हा मी इथं पाहणी करण्यासाठी आलो आणि या हॉस्पिटलची पाहणी केली, खरोखरच अतिशय बिकट अवस्था आहे. आणि आज मी पाहिलं इथं 2 रुग्णांचा मृत्यू झाला, 2 जर सिरियस झाले आणि जर इथं सगळ्या सुविधा असत्या, इथं तर मी माहिती घेतली तर साधं एक्सरे देखील इथं येणं आहे, ते जरी असलंच तरीसुद्धा भिवंडी किंवा ठाण्याला पाठवायला लागतो. म्हणजे सगळ्याच सुविधा अपुऱ्या आहेत. खरं म्हटलं तर ही शासनाची आणि नेत्यांची उदासीनता असतो आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. आणि हा सगळा सर्वसामान्य जनतेचा हक्क आहे, अधिकार आहे. तो आपण काय त्यांना काम करून का त्यांच्यावर मेहरबानी नाही करतो, त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे तो, आणि तो मिळाला पाहिजे. पण ही परिस्थिती पाहिली खरोखरच इथं आणि वाड्यासारख्या भागात, दुर्गम भाग आहे जिथं आदिवासी समाज बहुभाग राहतो आणि अशा परिस्थितीत आपल्याला माहीत आहे की त्यांची कशी बेताची परिस्थिती असते. ह्या परिस्थितीत त्यांना उपचारासाठी ते प्रायव्हेट हॉस्पिटल तर जाऊ शकत नाही. पण शेवटी सरकारी रुग्णालय जरी अशा अवस्थेत असलं तर मग ते कशा प्रकारे उपचार घेणं, म्हणून हे सगळं चुकीचं आहे. आजच्या दिवशी फक्त मी एवढंच सांगेन का हॉस्पिटल असेल, त्यांची व्यवस्थापन असेल किंवा शासनाच्या काही योजना असतील, ह्या चुकीच्या दृष्टीने होत आहेत. योग्य अशा प्रकारचं इथं हॉस्पिटल उभं राहायला पाहिजे, कारण शेवटी हा जो भाग आहे गरीब भाग आहे, अतिशय गरीब लोक इथं राहतात आणि म्हणून सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असं हॉस्पिटल होणे इथं भविष्याची गरज आहे आणि ते व्हायला पाहिजे. बस.